नमस्कार. क्रिसमस बोलला तर संपूर्ण वसई तालुक्यात गोव्यासारखेच रूप दिसत असते, कारण वसईत जास्त गाव एरियामध्ये राहणारे ख्रिस्ती लोक हे संपूर्ण गावात आपापल्या घरासमोर आणि आपापल्या रस्त्यावरती वेगवेगळ्या कलरची लाईट लावतात आणि संपूर्ण हा 15 दिवस किंवा जानेवारीची 1 तारखेपर्यंत सर्व ठिकाणी कलरफुल लाईट दिसत आहेत. आज आम्ही अशाच एका दुकानामध्ये आलेलो आहोत. या शॉपमध्ये क्रिसमसची सर्व साहित्य सामग्री, अलग अलग क्रिसमस ट्री आणि सांताक्लॉज अशा सर्वांची येथे फार चांगली मांडणी ठेवलेली आहे. आपण ह्यांच्याशी बोलूया ह्या सर्व गोष्टीविषयी. मॅडम, नमस्कार.
नमस्कार सर.
आप क्या बोलेंगे, एक सब सामान आपने रखा है इधर का, वसई गांव में आपको रिस्पॉन्स कैसा मिलता है?
यहाँ का रिस्पांस बहुत अच्छा है और ये आपको वसई वेस्ट राम तालाब पे लोकेटेड है. आपको यहाँ पे क्रिसमस के सेंटा और तरह तरह के क्रिसमस ट्री मिलेंगे. प्लस आपको डेकोरेशन के लिए चाहिए तो आपको बेल एंड बॉल समथिंग सभी मिलेंगे. एंड आपको कार्स और कुछ गिफ्टेड चाहिए तो सब आपको अवेलेबल है इधर, आप ले सकते हैं.
क्रिसमस के लिए आप जो सामान अभी लाते हो, ये सामान समझो अभी नहीं खत्म हो गया और बच गया तो साल भर इसका सेल होता रहता है?
हाँ, चलता रहता है, इधर आते रहते हैं क्योंकि एरिया भी पूरा मतलब कैथलिक एरिया का ही है, तो आते रहते हैं इधर लेने के लिए गिफ्टेड.
कैथोलिक
तो क्रिसमस में यहाँ अच्छा चलता है और बहुत काफी भीड़ भी होती है तो.
ये अभी क्रिसमस ट्री जो है वो घूमने वाले भी है और स्टैंडिंग वाले भी है. अलग अलग किसका?
इधर लाइटिंग भी है, आप उसमें नॉर्मल ट्री लेके आप उसे लाइटिंग और डेकोरेशन भी कर सकते हो. प्लस आपको इससे सेंटा भी मिलेगा, तो स्नो वाले भी अलग अलग यहाँ पे आपको वैरायटी मिलेगी क्रिसमस ट्री की.
ह्या ठिकाणी सामान जे डेकोरेशन आहे घेण्यासाठी काही इकडचे राहणारे गावातले लोक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, तुमचं नाव काय बोलाल?
मी फेलिक्स परेरा, मी पापडी पॅरिशमधील असून काळभाट गावामधील आहे. आणि आम्ही इथे रेग्युलर कस्टमर आहोत.
तुम्ही
जवळजवळ हे दुकान सुरू झाल्यापासून आम्ही वेळोवेळी येथे येऊन, आमची मुलं परदेशी असल्यामुळे त्यांना इथे पाठवण्यासाठी काही खेळणी वगैरे आम्ही इथं घेऊन जातो.
पण क्रिसमसचं जे डेकोरेशन आहे ते कसं इथे चांगलं भेटते असं?
हा, चांगलं, कारण ते त्यांनी आता मोठी नवीनच प्रत सुरू केली आहे. गेल्या वर्षीपर्यंत तसं काही दिसलं नव्हतं, पण ह्या वर्षीपासून त्यांनी ती सुरुवात केली आणि इथे बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि वेगवेगळ्या क्वालिटीच्या आणि चांगल्या उत्कृष्ट पद्धतीच्या इथे मिळू शकतात.
बरोबर.
मेरा नाम परवीन है सर. वो क्रिसमस के बारे में बोल रहा था. मैं भी इतना 1-1.5 साल हो गया दुकान ओपन होके भी, अभी तक तो क्रिसमस का बहुत अच्छा चल रहा है. अभी ट्री वगैरह जो लाइटिंग वगैरह का कुछ भी लोग है ना, रेट भी अपना एकदम रिजनेबल है कि बचने वाला नाम ही नहीं है. ये 10-15 दिन बचेगा, उसमें तो पूरा खत्म ही हो जाएगा, कोई रहने वाला है नहीं. इसमें ट्री से लगा के छोटा मोटा जो आइटम है ना, गिफ्ट आइटम वगैरह, कॉस्मेटिक वगैरह, पूरा A to Z रहेगा. अपना चीज भी अच्छा रहेगा, रेट भी रिजनेबल है, कस्टमर भी अपने अच्छा है, ऐसा नहीं कि वो बात जो रहता है डिस्काउंट विस्काउंट करके दे देते कस्टमर को.
तर आता आपण बघितलं, ह्यांचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी आम्ही अलग अलग प्रकारचे अलग अलग क्रिसमस ट्री पासून लागले तर सांताक्लॉज पासून आणि सर्व आम्ही डेकोरेशन सामान ठेवलेलं आहे आणि ह्या सामानासाठी वसईतील लोक अगदी व्यवस्थितरित्या येऊन त्यांचं खरेदी करतात आणि आपापले घरं, आपापले एरिया हा डेकोरेट करत असतात. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई.